नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आणि आज आपण पाहतोय पोलीस भरती संदर्भामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये या जाहिराती निघालेल्या आहेत आणि सांगली इथं सुद्धा पोलीस भरती संदर्भामध्ये 2025 ची ही जाहिरात आहे, ती आपण आपल्या चॅनलवरती पाहतोय. मित्रांनो, सर्व काही अगदी संक्षिप्त स्वरूपामध्ये पाहतोय, मात्र त्या अगोदर पोलीस भरती त्याचप्रमाणे वेगवेगळ्या नोकरी संदर्भामधल्या सर्व काही अपडेट्स आपल्यापर्यंत तात्काळ मिळवण्याकरता आपला चॅनल अजूनही कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पोलीस शिपाई या पदांकरता सांगली इथं 59 जागा इथं उपलब्ध आहेत. आणि मित्रांनो, या संदर्भामध्ये आपल्याला जर अप्लाय करायचं असेल तर शैक्षणिक पात्रता ही बघा 12वी पास असणं आपण गरजेचं आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये वयोमर्यादा सुद्धा दिलेली आहे. खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना किमान वयोमर्यादा 18 वर्ष व कमाल वयोमर्यादा 28 वर्ष दिलेली आहे. त्याचप्रमाणे मागासवर्गीय प्रवर्ग इथं बघा किमान वयोमर्यादा 18 वर्ष व कमाल वयोमर्यादा 33 वर्ष दिलेली आहे. प्रकल्पग्रस्त व भूकंपग्रस्त उमेदवारांकरता 45 वर्ष, माजी सैनिक उमेदवारांकरता उमेदवाराच्या सशस्त्र दलात झालेल्या सेवे इतका कालावधी अधिक 3 वर्ष इतकी वयोमर्यादा दिलेली आहे. पदवीधर, पदविकाधारक, अंशकालीन उमेदवारांकरता 55 वर्ष कमाल वयोमर्यादा इथे दिलेली आहे. त्याचप्रमाणे समांतर आरक्षण अंतर्गत येणारे महिला उमेदवार, खेळाडू उमेदवार, पोलीस पाल्य, गृहरक्षक, त्याचप्रमाणे माजी सैनिकावर अवलंबून असलेले उमेदवार यांच्याकरता सुद्धा किमान व कमाल वयोमर्यादेमध्ये आपल्याला शिथिलता दिसत आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये शारीरिक जी पात्रता आहे ती महिला उमेदवारांकरता उंची 155 सेंटीमीटर पेक्षा कमी नसावी, पुरुष उमेदवारांकरता 165 सेंटीमीटर पेक्षा उंची कमी नसावी. त्याचप्रमाणे तृतीयपंथी यांच्याकरता स्वतःची लिंग ओळख महिला केलेल्या उमेदवारांकरता उंची 155 सेंटीमीटर पेक्षा कमी नसावी व ज्यांची स्वतःची लिंग ओळख पुरुष अशी केलेल्या व्यक्तींसाठी 165 सेंटीमीटर पेक्षा कमी नसावी. मित्रांनो, छाती संदर्भामध्ये महिला उमेदवारांना कोणतीही अट नाही, मात्र पुरुष उमेदवारांना न फुगवता 79 सेंटीमीटर पेक्षा छाती कमी नसावी व न फुगवलेली छाती व फुगवलेली छाती यामध्ये 5 सेंटीमीटर पेक्षा फरक नसावा असंही त्यांनी सांगितलेलं आहे. तर या संदर्भामध्ये आपल्याला जर अप्लाय करायचं असेल तर आपल्याला अर्ज करण्याची अंतिम दिनांक 30/11/2025 आहे. अर्ज आपल्याला ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. या संदर्भामध्ये परीक्षा शुल्क खुल्या प्रवर्गाकरता 450 रुपये, मागास प्रवर्गाकरता 350 रुपये आणि परीक्षा शुल्क जे आहे ते ना परतावा यांनी दिलेला आहे. या संदर्भामध्ये अधिकृत वेबसाईट www.policerecruitment2025.mahit.org या वेबसाईटवरती जाऊन आपल्याला अप्लाय करायचं आहे. या संदर्भातली मूळ जाहिरात जी आहे ती मूळ जाहिरात आपल्या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहोत. याच्यामध्ये एकूण 59 जागांचं जे काही विवरण आहे ते आपल्याला यांनी इथं दिलेलं आहे. त्याच्यामध्ये यांनी सांगितलेलं आहे, 23/6/2022च्या आदेशान्वये केलेल्या सुधारणानुसार पोलीस अधीक्षक सांगली यांच्या आस्थापनेवर सन 2024-25 मध्ये पोलीस शिपाई संवर्गात रिक्त होणारी 59 पदे भरण्याकरता पोलीस शिपाई भरती आयोजित करण्यात येत आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. याच्यामध्ये सांगलीमध्ये पोलीस शिपाई चालक पदासाठी काही पदं रिक्त नाहीयेत, त्याचप्रमाणे बँड्समन पदासाठी सुद्धा पदं रिक्त नाहीयेत असं प्रभारी पोलीस अधीक्षक सांगली यांच्या सहीनं ही जाहिरात निघालेली आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये जर आपल्याला काही माहिती हवी असेल तर मित्रांनो, पोलीस भरती संदर्भामध्ये एकमेव चॅनल जे आपल्याला तात्काळ आपल्याला पोलीस भरतीमधल्या सर्व काही अपडेट्स देतं, त्यामुळे आपला चॅनल अजूनही कोणी सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.